शहरातील घाणकचरा मासनपूर येथील घनकचरा प्रकल्पात टाकण्यास मासनपूरवासियांनी तांत्रिक अडचणीमुळे विरोध केला होता. त्यामुळे शहरातील नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला होता. ही बाब लक्षात घेऊन आमदार संतोष पाटील दानवे यांनी गुरुवार दिनांक 4 जानेवारी 2023 रोजी भोकरदन येथे भोकरदन नगरपरिषदचे प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर दयानंद जगताप, मुख्याधिकारी संतोष वाघमारे आणि मासनपूर येथील सरपंच, उपसरपंच व प्रतिष्ठित नागरिक यांची संयुक्त बैठक घेतली. यावेळी आमदार संतोष पाटील दानवे यांनी नगरपरिषद प्रशासन व मासनपूरवासियांची अडचण समजून घेत शहरातील घनकचऱ्याचा मासनपूर येथील नागरिक व शेतकऱ्यांना त्रास होणार नाही, त्यांच्या आरोग्यास बाधा पोहोचणार नाही या पद्धतीने नियोजन करून मासनपूर येथील घनकचरा प्रकल्पात टाकावा अशा सूचना संबंधितांना दिल्या. मासनपूर येथील घनकचरा प्रकल्पाची उद्या स्वतः पाहणी करून पुढील निर्देश देण्याची ग्वाही देखील आमदार संतोष पाटील दानवे यांनी यावेळी नगरपरिषद व प्रशासन व मासनपूरवासियांना दिली. दरम्यान भोकरदन शहरातील संभाव्य पाणी टंचाईचाही आढावा आमदार संतोष पाटील दानवे यांनी घेतला. भोकरदन शहराला सद्यस्थिती पाणी पुरवठा करण्यासाठी जे 20 टँकर मंजूर करण्यात आले आहे, त्या टँकरला प्रति दिवस प्रति टँकर 2 फेऱ्या पूर्ण करण्याच्या सूचना देण्यात आल्या. तसेच खडकपूर्णा प्रकल्पातून सिल्लोड शहरासाठी जी पाईपलाईन चालू आहे त्या पाईपलाईनपासून भोकरदन पाणी फिल्टरपर्यंत जे 1800 मीटर पाईपलाईन भोकरदन शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी मंजूर करण्यात आलेली आहे, ती पाईपलाईन तातडीने पूर्ण करून आवश्यक त्या उपाययोजना करण्याच्या सूचना देखील आमदार संतोष पाटील दानवे यांनी संबंधित प्रशासनाला दिल्या आहे. या प्रसंगी नगरपरिषद प्रशासक तथा उपविभागीय अधिकारी डॉक्टर दयानंद जगताप, नगरपरिषदचे मुख्याधिकारी संतोष वाघमारे, मासनपूरचे सरपंच, उपसरपंच व प्रतिष्ठित नागरिक यांची उपस्थिती होती. Indian news 8315.